नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाखो जीव घेणारा क्रूर हिटलरने शेवटी आत्महत्या केली. सुंदर विचार देणारे साने गुरुजी आत्मघात करून घेतात. मनशक्ती नावाचा मनाला खंबीर करण्याचे शिक्षण देणारे लोणावळ्याचे स्वामी विज्ञानंद मंत्रालयावरून उडी मारून जीव देतात. आध्यात्मिक गुरु अशी ओळख निर्माण केलेले व कित्येकांना आधार देणारे भय्यूजी महाराज आपलं जीवन आपल्या हाताने संपवतात. पॉझिटिव्ह विचार देणारा चित्रपट करूनही सुशांत सिंग राजपूत नैराश्यातून आत्महत्या केली आणि आता सहा आठ महिन्यापूर्वी नैराश्याशी लढा कसा द्यायचा हे शिकवणाऱ्या शीतल आमटे करजगी आपला जीवन संपवतात. आजची नागपूरची बातमी उच्च विद्याभूषित दिवंगत कुलगुरूच्या पत्नी तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या रसायनशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर ज्योत्स्ना मेश्राम यांनी नवव्या माळ्यावरून उडी घेऊन नैराश्यातून आत्महत्या केली. हे काही सेलिब्रिटीच्या उदाहरणातून काय शिकायचंय आपण? पाण्यात शांतपणे पोहणारं बदक वरून शांत दिसत असला तरी पाण्याखाली त्याचे पाय वेगाने हलत असतात. शांत पोहतोय हे दाखवण्यासाठी करावं लागणारे त्याचे कष्ट फक्त त्यालाच माहीत असतात. माणूस वरवर दिसतो तितका आतून खंबीर असेलच असा नाही. त्याच्या मनात वेगळं खळबळ असू शकतं जी आपल्यापर्यंत पोहोचत नसते किंवा तो त्या आनंदी आणि सुखी चेहऱ्याच्या आड आपली खळबळ लपवत असतो, लपवण्याचा प्रयत्न करत असतो. शेवटी काय व सुंदर दिसणारा ताजमहल असला तरी खाली कबरच आहे हे विसरून चालणार नाही. भय्यूजी महाराजांनी आत्महत्या केल्यानंतर एबीपी माझा चॅनलचा एक परिचर्चा घडून आणली होती. त्यात बोलताना भय्यूजी महाराजांचे मित्र श्री अशोक वानखडे यांनी मानवी स्वभावाचा फार चांगला पैलू सांगितला. भय्यूजी महाराज स्वतः एक आध्यात्मिक गुरु होते, परंतु ते एक व्यक्ती पण होतं. आपल्या मनातील स्ट्रेस बाहेर काढायला त्याच्या जवळ OUTLET नव्हता. डॉक्टर शीतल आमटे बाबा आम-, आमटे यांची नात त्यांचीही अगदी भय्यू महाराजासारखेच झाले. इतकं महत्वाचं असतं का हे OUTLET होय होय कोट्यावधी रुपये खर्च करून पाण्यासाठी विशाल धरण बांधलं आणि समजा त्याला आउटलेटच दिलं नाही तर काय होईल? निश्चितच धरण फुटेल. इतकं महत्वाचं असतं हे वेस्ट विविध मानवी शरीर म्हणजे विविध पंचतत्वापासून साधलेलं एक धरणच आहे. या शरीरात समस्याची आवक अति प्रमाणात झाली तर हे शरीररूपी धरण फुटेल की राहील.
मुंबई का तुंबते? पुरेसे OUTLET राहिलं नाहीत. म्हणून आपलं OUTLET सदैव सताड उघड ठेवा. आपल्या तोंडाचा OUTLET वापरून आपल्या समस्या आपल्या माणसांना सांगा. आपल्या अंतर्मनाचा OUTLET ओपन करण्यासाठी मेडिटेशन व योगाचा अवलंब करा आणि शक्य झाल्यास जगातील सगळ्यात मोठा OUTLET म्हणजे आपले डोळे, ते उघडा, फुटून जाऊ द्या, अश्रूचं बांध वाहून जाऊ द्या. स्ट्रेस, दुःख, उपेक्षा, पिस्तोलाच्या गोळीने डोक्याला छिद्र पाडण्यापेक्षा, पंख्याला लटकण्यापेक्षा हे केव्हाही सोपं नाही का? म्हणूनच मित्र नावाच्या खांद्याला आधाराच्या मन मोकळं करा. बेस्ट OUTLET परिवार आणि मित्र. हसा, बोला, रडा, भांडा, व्यक्त व्हा, मुक्त व्हा, काळजी घ्या. सोडून गेल्यावर मिस you म्हणण्यापेक्षा सोबत आहे तोपर्यंत विथ you म्हणा. आपुलकीचे माणसं मिळायला खूप मोठं भाग्य लागतं. समस्त प्रिय मैत्रिणींना व मित्रांना समर्पित हा व्हिडिओ तुम्हाला भावला असेल तर आपल्या सर्व प्रियजनसोबत शेअर करा, कारण कधी कधी एक शब्द, एखादी पोस्ट, एखादं बोलणं कोणाचा तरी जीव वाचवू शकतो. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.